हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात शेतकरी मित्रांनो? आशा करतो तुम्ही चांगले असाल आणि आम्ही पण चांगलेच आहोत. आणि आज आहे आम्ही शेततळ्यावर आणि आज आमचं शेततळ्यात काय काम चाललं, शेततळ्यावर काय काम चाललं ते तुम्हाला दाखवतो. हे आहे आपलं शेततळं, अजून गच्च भरलेलं तुडुंब. आणि आज आपलं शेततळ्यावर चालू आहे काम. तुम्ही म्हणशान शेततळ्यावर काय काम चालणार, तर शेततळ्यावर आपलं असं काम चालू आहे. ही बघा आपली शेताची मालकीन. इकडे बघ रे, काय काम चालू आहे? हां,
गवत काढायचं काम चालू आहे.
हे आज शेततळ्याची साफसफाई चालू आहे आमची. खूप तणकट उठलं होतं, खूप अडचण झाली होती. उंदरं रानडुकरं खूप यायला लागले होते. आता याला याला व्यवस्थित आता साफ करून घ्यायचं आणि त्याला तार मारून घ्यायचा आणि त्याला झटका लावून द्यायचा.